शरदचंद्र पवार पक्षाचे नेते स्वर्गवासी महेश कोठे यांच्या राधाश्री निवासस्थानी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी सांत्वनपर भेट देत कोठे कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची प्रार्थना केली होती. 14 जानेवारी रोजी उत्तर प्रदेशच्या प्रयागराज या ठिकाणी शाही स्नान करून परतत असताना सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शरदचंद्र पवार पक्षाचे नेते महेश कोठे यांचं निधन झालं होतं. ही बातमी अगदी वाऱ्यासारखी संपूर्ण शहरभर पसरली होती. दरम्यान 16 जानेवारी रोजी सायंकाळी खासदार सुप्रिया सुळे यांनीही सांत्वनपर भेट देत कोठे कुटुंबियांच्या दुःखात त्या सामील झाल्या होत्या.
महेश अण्णा कोठे असे अचानक जातील असं कधीच आम्हाला वाटलं नाही. मी स्वतः त्यांच्या बरोबर आदल्या रात्री 10-10:30ला बोललेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30-9ला मेसेज आला आणि मला धक्का बसला. ते प्रयागराजला होते, पाण्यात, थंड पाण्यात गेले आणि पाण्यातच त्यांना हार्ट अटॅक आला. महेश अण्णांचं योगदान या शहरात नव्या कल्पना मांडण्यासाठी फार मोठं होतं. महेश अण्णा जेव्हापासून राष्ट्रवादीत आले, राष्ट्रवादीला अधिक चांगलं उत्तम स्वरूप निर्माण झालेलं होतं आणि विधानसभेची निवडणूक देखील आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लढवली. पराभव झाला असेल, पण महेश अण्णांना या शहरातल्या नव्या नव्या गोष्टी करण्यात प्रचंड उत्साह होता. ते विधिमंडळात जाऊ शकले असते तर माझी खात्री आहे या शहरात आणखीन मोठ्या नव्या चांगल्या कल्पना आणण्याचं काम आणि या शहरातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम ते करू शकले असते. त्यांच्यासारखा एक दूरदर्शी नेता, सगळ्यांशी चांगलं बोलणारा, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारा, मितभाषी आणि कोणाला शब्दाने न दुखवणारा असा नेता आमच्या पक्षातून हवा असणं आवश्यक होतं. आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि आमच्या पक्षाला देखील त्याचं फार मोठं नुकसान झालं. सोलापूरकरांना तर महेश अण्णांची पोकळी कायम जाणवेल असं मला वाटतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो.